आपल्या शहरात राहणं, फिरणं हे सहज आणि सुरक्षित वाटलं पाहिजे असं प्रत्येक शहरात राहणाऱ्या महिलांना वाटत असणं साहजिकच आहे. पण भारतात राहणाऱ्या सगळ्याच महिलांची ही भावना नाही की आपण सुरक्षित आहोत. म्हणजे तुम्ही म्हणाल, ही असं का बोलतीये? तर हो, बरोबर ऐकताय. तब्बल 40% महिलांना त्यांचं शहर सुरक्षित वाटत नाही. नुकताच महिला सुरक्षेवरील वार्षिक अहवाल आणि निर्देशांक 2025 म्हणजेच NARI 2025 रिपोर्टमधून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. हा अहवाल देशभरातील 31 शहरांमध्ये 12,770 महिलांच्या अनुभवावर आधारित आहे. यामधील 60% महिलांनी सांगितलं की त्यांना शहरात सुरक्षित वाटते, पण उर्वरित 40% महिलांनी स्पष्ट सांगितलं की त्यांना शहरात सुरक्षिततेचा अभाव जाणवतो. म्हणजे सुरक्षा व्यवस्थेत अजूनही मोठी दरी आहे. आता प्रश्न असा आहे की कोणती शहरे सुरक्षित आणि कोणती असुरक्षित ठरली? तर NARI 2025 इंडेक्सनुसार कोहिमा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, आयझॉल, गंगटोक, इटानगर आणि मुंबई ही सर्वात सुरक्षित शहरे मानली गेली आहेत. दुसरीकडे पटना, जयपूर, फरीदाबाद, दिल्ली, कोलकाता, श्रीनगर आणि रांची ही शहरे सर्वात असुरक्षित म्हणून समोर आली. रिपोर्टमध्ये आणखी काही महत्त्वाचे मुद्दे समोर आले. दिवसा शाळा, कॉलेज किंवा कामाच्या ठिकाणी महिलांना तुलनेने सुरक्षित वाटतं. जवळपास 86% महिलांनी शैक्षणिक ठिकाणी सुरक्षिततेचा अनुभव घेतला आणि 91% महिलांनी कामाच्या ठिकाणी सुरक्षित वाटल्याचं सांगितलं. पण रात्रीचा प्रश्न वेगळाच आहे. सार्वजनिक वाहतूक असो किंवा मनोरंजनाची ठिकाणी, रात्री महिलांना सर्वाधिक भीती वाटते. त्याहून गंभीर बाब म्हणजे 2024मध्ये 7% महिलांनी सार्वजनिक ठिकाणी छळाचा अनुभव घेतल्याचं सांगितलं. हा आकडा 18 ते 24 वयोगटात दुप्पट म्हणजे 14% पर्यंत पोहोचतो. छळाच्या घटना सर्वाधिक आपल्या राहत्या भागात आणि त्यानंतर सार्वजनिक वाहतुकीत घडतात. पण धक्कादायक बाब म्हणजे अशा केवळ 1/3 घटना तक्रारीत नोंदवल्या जातात. विश्वासाचा प्रश्नही मोठा आहे. या रिपोर्टनुसार फक्त 25% महिलांना असं वाटतं की पोलीस कारवाई करतील. प्रत्यक्षात 22% घटनांची तक्रार झाली आणि त्यापैकी फक्त 16% प्रकरणामध्ये कारवाई करण्यात आली. म्हणजेच महिलांना न्याय मिळवण्यासाठी अजून खूप मोठा पल्ला गाठावा लागणार आहे. या रिपोर्टमध्ये सुरक्षितता म्हणजे केवळ कायदा व सुव्यवस्था एवढ्यावरच मर्यादित नसल्याचं स्पष्ट केलं आहे. सुरक्षितता म्हणजे शिक्षणात समानता, आरोग्याची हमी, मानसिक आधार, डिजिटल जगात सुरक्षितता आणि आर्थिक सक्षमीकरण हे सगळं मिळून महिलांची खरी सुरक्षितता ठरते. या सर्वेक्षणातून हे दिसून येतं की CCTV कॅमेरे, पोलीस गस्त या गोष्टी जशा महत्त्वाच्या आहेत, तशाच समाजातील मानसिकता बदलणंही तेवढंच गरजेचं आहे. कारण सुरक्षिततेची खरी भावना फक्त भिंतींनी नव्हे तर माणसाच्या वागणुकीने निर्माण होते. तर हा होता NARI 2025 अहवालाचा आढावा. तुमचं मत काय आहे? तुमच्या शहरात तुम्हाला सुरक्षित वाटतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.